जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम. मी तुषार उमाळे, Maharashtra प्रदेश संघटक Sambhaji Brigade. मराठा आरक्षणाचं सुप्रीम कोर्टमध्ये काय झालं तुम्हा मला सर्वांना ठाऊक आहे. मराठा समाजाने अठ्ठावन्न मोर्चे काढले. त्या मोर्चाला सर्व जाती धर्मांचा उदंड प्रतिसाद लाभला. मुस्लिमांचा होता, आंबेडकरी जनतेचा सुद्धा होता. माझे अनेक आंबेडकरी मित्र मराठा क्रांती मोर्चामध्ये सहभागी होते. आमचे विधी न्याय कक्षाचे ॲडव्होकेट कपिल वृक्ष गोडघाटे असतील, वर्ध्याचे भीम आर्मीचे जिल्हाध्यक्ष आशिष भाऊ सोनटक्के असतील, कितीतरी मराठा तरुण बांधव हे मराठा मोर्चामध्ये सामील होते, त्यांनी पाठिंबा दिला होता. आणि आता सुद्धा मराठा आरक्षणाला माझा Maharashtra तील मराठा समाजाला, मराठा तरुणांना नम्र विनंती आहे की नीट जरा समजून घ्या ही बाजू सुद्धा, आणि आंबेडकरी जनतेने सुद्धा ही बाजू समजून घ्यावी. मराठ्यांच्या आरक्षणाला आंबेडकरी संघटनांनी, आंबेडकरी पक्षांनी, आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी, रामदास आठवलेंनी किंवा अनेक सामाजिक कार्यकर्ते, आंबेडकरी सामाजिक कार्यकर्ते, राजकीय पक्षाचे, आंबेडकरी पक्षांचे नेते किंवा आंबेडकरी समाजाने मराठा आरक्षणाला पाठिंबाच दिलेला आहे, कायम पाठिंबा दिलेला आहे. साध्या भाषेत Maharashtra तील आंबेडकरी समाज, दलित समाज मराठा आरक्षणाच्या विरोधात अजिबात नाही. पण एक किडा सारखा वळवळतोय आणि त्याचं नाव आहे गुणरत्न सदावर्ते. आता ह्या गुणरत्न सदावर्तेचं नीट जरा स्टेटमेंट बघून घ्यावं. हा पहिलं तर याने सुप्रीम कोर्टमध्ये मराठा आरक्षणाच्या विरोधात गेला. मुळात याचा आणि मराठा आरक्षणाचा काही संबंध नाही, किंवा गुणरत्न सदावर्ते ज्या समाजाचं प्रतिनिधित्व म्हणून सांगतोय, म्हणजे आंबेडकरी समाजाच्या आरक्षणाचा, म्हणजे शेड्यूल कास्ट आरक्षणाचा आणि मराठा आरक्षणाचा काही संबंध नाही, किंवा मराठा समाज आपला अधिकार, आपलं आरक्षण हे शेड्यूल कास्ट आरक्षणामधनं मागतच नाहीये, त्यामुळे काही संबंधच नाहीये गुणरत्न सदावर्तेने सुप्रीम कोर्टमध्ये मराठा आरक्षणाच्या विरोधात याचिका करण्याचा. बरं ठीक आहे, केला तो त्याचा अधिकार आहे. बरं ज्या दिवशी मग त्यानंतर चार आठवड्यांपूर्वी साधारणतः सुप्रीम कोर्टचं जजमेंट आलं, त्याच्यावरती याने प्रतिक्रिया दिली, अक्षरशः आनंदाने त्या उकळ्याला फुटत होत्या, नाचत होता आणि हा बोलला, त्यामध्ये त्यांनी लिहिलंय की सुप्रीम कोर्टाने मराठा आरक्षणाला स्थगिती दिलेली आहे आणि हा म्हणजे स्वतःला राजे म्हणून घेणारे पराभूत झालेत. आता कुठलीही देशामध्ये राजेशाही राहिलेली नाही, हा देश संविधानानुसारच चालतो, सदावर्ते संविधानानुसारच चालतो, सगळेच मान्य करतो, त्याला तुझ्या सांगण्याची गरज नाही. आणि हा मराठा समाजाचा पराभव आहे, मराठा समाजाने आता आरक्षण मागू नये. म्हणजे हा काय करतोय, तिथे मराठा समाजाला डिचवायचा प्रयत्न त्याने केलेला आहे त्या ठिकाणी सुद्धा. तिसरी गोष्ट, एका टेलिव्हिजनच्या बाईटमध्ये मी बघत होतो, हा देत होता, चॅनलवरती होता, मला वाटतं बहुधा abp majha होता. तिथे हा म्हणतो की काकासाहेब शिंदे ज्यांनी आत्महत्या केली मराठा क्रांती मोर्चाच्या दरम्यान, म्हणजे ते पडले, म्हणजे तो तरुण पडला, पडल्यानंतर त्याला मराठ्यांनी आत्महत्या घोषित केली, त्याला शहीद घोषित केला, त्याचा पुतळा उभारला. म्हणजे काकासाहेब शिंदेच्या मरणाची सुद्धा यांनी खिल्ली उडवलेली आहे, त्यांची सुद्धा थट्टा केलेली आहे. आणि आता काल एमपीएससीच्या प्रश्नावरती चर्चा सुरू होती. विषय काय होता? विषय होता एमपीएससीच्या परीक्षा आत्ताच घ्याव्यात ठरलेल्या वेळेत की पुढे ढकलाव्यात. हा बैल तिथे काय म्हणतो, आता राजेशाही संपलेली आहे, आता लोकशाहीनुसार देश चालतोय, आता मराठा समाजाने राजेशाहीनुसार चालू नये, आता कोणी राजा नाही, जे राजा आहेत त्यांनी घरी बसावं, आणि अफजल खानाच्या प्रवृत्तीच्या या राजांनी आता जास्त बोलू नये. कोणाच्या प्रवृत्तीचा? म्हणजे हा संभाजी राजांना म्हणतोय की ते अफजल खानाच्या प्रवृत्तीचे आहेत. संभाजी राजांची तुम्ही अनेक भाषणं ऐकली असतील, शाहूंच्या, राजर्षी शाहूंच्या वैचारिक मांडणीतलेच ते आहेत, त्यांची मांडणी शाहूंची मांडणी आहे. मी उदयनराजेंबद्दल बोलणार नाही, पण संभाजीराजांची जर आपण गोष्ट करतो म्हटलं तर ते राजर्षी शाहू महाराजांच्या वैचारिक मांडणीतलेच आहेत. शाहूंचीच भूमिका ते मांडतात, सामाजिक एकोप्याची भूमिका ते मांडतात. आणि त्यांना हा काय म्हणतोय गुणरत्न सदावर्ते? अफजल खान प्रवृत्ती. म्हणजे याचे जेवढे स्टेटमेंट्स आहेत आत्तापर्यंतचे, हे सगळेच्या सगळे हे मराठा समाजाची खिल्ली उडवणारे, मराठा तरुणांना डिचवणारे, मराठा समाजाला समाजाला तुच्छ लेखणारे. म्हणजे याच्यातनं हा काय करू इच्छितो? हा Maharashtra मध्ये माझा स्पष्ट आरोप आहे, आंबेडकरी समाजामध्ये अनेक आर एस एसचे एजंट घुसलेले आहे. अपोलाची आबा अपोलाची वादा अपोनाशी लिहिणारे आपल्याला माहीतच आहे. त्यांना राज्यसभेवर जायचं होतं कसे सांगायला लागले, बाबासाहेबांच्या विचारावर चालणारे की राष्ट्रीय स्वयंसेवक संघ खूप चांगलं संघटन आहे, राष्ट्रभक्तीचं काम करतायत. ऐकलं आपण नरेंद्र जाधवांनी काय लिहिलंय. त्यामुळे असले अनेक लोक आंबेडकरी समाजात घुसलेले जे आर एस एसचे दलाली करतायत. आणि माझा स्पष्ट आरोप आहे की हे गुणरत्न सदावर्ते आर एस एसचे एजंट आहे आणि Maharashtra मध्ये मराठा आणि दलित दंगल कशी घडेल यासाठीच ते प्रयत्न करत आहेत. त्यांचं प्रत्येक स्टेटमेंट मराठा समाजाला चिडवणार आहे, डिचवणार आहे. आता याच्यात तो होईल काय, मराठा समाजाला आरक्षणाची गरज आहे, तो पिचलेला आहे. अनेक मराठा समाजातील अनेक कुटुंब ही अल्पभूधारक आहे, शेतकरी आहे, मजूर आहे, ऊस तोडणी कामगार आहेत, गुणवत्ता आहे पण आरक्षण नाही. त्यामुळे तो आरक्षण मागतोय. अठ्ठावन्न मोर्चे काढलेत, पैसे खर्च झालेत, वेळ खर्च झाला, अनेक पोरांनी आत्महत्या केल्या.
तो आधीच चिडलेला आहे, आधीच फ्रस्ट्रेटेड आहे, त्याच्यामध्ये हा गुणरत्न सदावर्ते आगीत तेल टाकण्याचा प्रयत्न करतोय. साध्य काय होणार याच्यातनं? हा गुणरत्न सदावर्ते तर काही गावागावामध्ये जाणार नाही. त्यामुळे तो फ्रस्ट्रेटेड गावाखेड्यांमधला मराठा तरुण त्याच्या गावातल्या आंबेडकरी जनतेचा राग करायला लागेल, द्वेष करायला लागेल. असं व्हायला नको फुले शाहू आंबेडकरांच्या Maharashtra मध्ये. पण हे जर झालं, दुर्दैवाने काही घटना घडली, भांडण उभं झालं, दंगल पेटली, जबाबदार कोण घेणार? सदावर्ते तू घेशील का भामट्या दरिद्री बैला? तुला अक्कल तरी आहे का तू काय करतोस? तुला फक्त चर्चेत राहण्यासाठी, तुझ्या फक्त प्रसिद्धीसाठी तू हा Maharashtra मधल्या दोन समाजामध्ये दरी निर्माण करायचा प्रयत्न करतोय. सर्वसामान्य मराठा तरुणांना असं वाटेल की आपल्या विरोधामध्ये दलित समाजच आहे, आपल्या आरक्षणाच्या आड दलित समाजच येतोय. नाही, अजिबात नाही. दलित आंबेडकरी समाज हा मराठा आरक्षणाच्या मध्ये अजिबात नाही आहे, न मुळीच नाही. सदावर्ते म्हणजे काय आंबेडकरी समाज होणार नाही, लक्षात ठेवा. आणि सदावर्ते, तुला इतिहासाचा अभ्यास काही आहे की नाही बैला, का नुसतं भुंकतोय? एक वकिलीची डिग्री घेतली, काळा कोट घातला म्हणजे तू फार विद्वान झाला असं तुझं म्हणणं आहे का? बाबासाहेब तरी कळले का तुला? अरे बाबासाहेब आंबेडकरांना विदेशामध्ये शिक्षण करण्यासाठी जायला ज्या राजा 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 नावाचा तुला इतका राग आहे ना, त्याच शाहू महाराजांनी, त्याच सयाजीराव गायकवाड महाराजांनी बाबासाहेब आंबेडकरांना विदेशामध्ये शिक्षणासाठी जायला मदत केली, विसरला तू? आणि बाबासाहेब आंबेडकरांनी काय सांगितलं एके ठिकाणी की शाहू महाराजांची जयंती ही राष्ट्रीय सण म्हणून साजरी करा, हे संबंध आहे. बाबासाहेबांचा या देशातला पहिला पुतळा एका मराठ्याने उभारला कोल्हापूरच्या बिंदू माधव चौकामध्ये. जा जरा बिंदू चौकामध्ये. बाबासाहेबांना बुद्धचरित्र देणारा, पहिलं बुद्धचरित्र देणारा सुद्धा, बुद्धाची ओळख देणारा सुद्धा मराठाच आहे. आणि बाबासाहेबांच्या पाठीमागे ठामपणे खंबीरपणे भावासारखे उभे राहणे जेधे, जवळकर, डॉक्टर भाऊसाहेब पंजाबराव देशमुख हे सुद्धा मराठीच आहेत. हा मराठा आणि दलित, मराठा आणि आंबेडकरी समाजाचे ऋणानुबंध आहेत. इथं वाद कधीच नव्हता. आणि तू भुरट्या, तू भामट्या इथं Maharashtra जाडायला लागला. अरे जोडायला खूप अक्कल लागते. मराठा सेवा संघ संभाजी ब्रिगेडने तीस वर्ष घालवली मराठा आणि दलित समाजामध्ये एकोपा निर्माण करण्यासाठी, भांडणं मिटवण्यासाठी, दरी मिटवण्यासाठी, धग कमी करण्यासाठी तीस वर्ष प्रबोधन केलं. तीन फळ्या संभाजी ब्रिगेडच्या त्यामध्ये गारद झाल्यात. आणि तू काय करतोय? तू तेल ओततोय आगीत. अरे फाडायला अक्कल नाही लागत रे, मी नेहमी सांगत असतो, फाडायला अक्कल नाही, शिवायला अक्कल लागते. त्यामुळे हा आर एस एसचा एजंट आहे. माझा आंबेडकरी समाजाला विनंती आहे की याच्या पाठीमागं कोणी राहू नये. हा द्वेष निर्माण करतोय, हा दंगल भडकवण्याचा प्रयत्न करतोय, हा Maharashtra Maharashtra अशांत करण्याचा प्रयत्न करतोय. आणि माध्यमाच्या लोकांनी जरा थोडंसं वाटू द्या, असल्यामध्ये टेलिव्हिजन चॅनल्सवरती एका समाजाला टार्गेट करणारा, Maharashtra तलं वातावरण शांत करणारा, मांडणी करणारा गुणरत्न सदावर्ते, तुम्ही त्याला चॅनलवरती कसं काय बोलवताय हो? तुमच्या टीआरपीसाठी तुम्ही Maharashtra मध्ये दंगे भडकवणार का? मग तुमच्या हिंदी चॅनलवाल्यांमध्ये, त्या रिपब्लिकन भारतमध्ये तुमच्यामध्ये काय फरक राहिला? अशा टिनपाट माणसाला तुम्ही चर्चेला बोलून काय सिद्ध करू इच्छिता, काय दाखवू इच्छिता तुम्ही Maharashtra मध्ये? दंगली भडकवायचे तुम्हाला असल्या माणसाला प्रसिद्धी देऊन? आणि त्याला प्रसिद्धीच पाहिजे, जेवढी प्रसिद्धी तेवढे खटले त्याच्याकडे येणार. आणि हा अत्यंत जातीवादी माणूस आहे. हा जेव्हा बार काउन्सिलची निवडणूक लढत होता, हिंगोलीचं उदाहरण सर्वांना माहिती आहे, हिंगोलीमध्ये जेव्हा गेला तेव्हा ह्याने सरळ बैठकीमध्ये म्हटलं, इथे जो कोणी आंबेडकरी नसेल त्याने बैठकीतून निघून जावं आणि मला कुठल्याही आंबेडकरी जनता वकील सोडून मला कुठल्याही वकिलाचं मतदान नको आहे. इतका अत्यंत माणूस, इतका जातीवादी माणूस, ज्याला नीट बाबासाहेब कळले नाही, त्याला नीट बुद्ध कळले नाही, हा असल्या माणसाच्या पाठीमागं आंबेडकरी जनतेने तरी राहू नये बस. आणि राहिला प्रश्न मराठा समाजाचा, मराठा तरुणांचा, की आंबेडकरी समाजाचा मराठा आरक्षणाला विरोध नाही. त्यामुळे कृपा करून तुम्ही अशा पद्धतीची सोशल मीडियावरती लिखाण करू नका, व्हिडिओ बनवू नका, ज्याच्यातनं Maharashtra चं वातावरण शांत होईल. त्याचा फटका दोन्ही समाजाला बसणार आहे, लक्षात ठेवा. आधीच पंचवीस वर्ष त्याच्यामध्ये गेली Maharashtra ची, आता हे पुन्हा पुन्हा करायच्या नाहीत. आता पुन्हा तुम्हाला मराठवाडा नामांतराचा चळवळीचा पुन्हा अनुभव तुम्हाला दाखव सांगावं लागेल. पुन्हा नामांतराच्या आंदोलनामध्ये काय झालं पुन्हा सांगावं लागेल मराठवाड्यामध्ये. त्याची धग अजूनही कायम आहे, त्या दरी अजून काही मिटलेली नाहीत. आता पुन्हा वरून करायचं का, याचा विचार प्रत्येकाने केला पाहिजे. आणि राहिला प्रश्न गुणरत्न सदावर्तेचा, तर मराठा तरुणांना सांगतो, अजिबात आत्महत्या करू नका तुम्ही. आणि हा सदावर्ते जिथे दिसल तिथं ठोकून काढा याला, हा ना तिच्या आईला. आणि हा तुम्हाला हे काय कायद्या बिद्याची भीती दाखवतोय, खटल्यांची भीती दाखवतोय. तुषार उमाळे तुमच्या पूर्ण केसेस घेईल, पूर्ण खर्च तुषार उमाळे करेल तुमचा. दिसल तिथं हाना, कोणावर अन्याय करायचा नाही आणि अन्याय सहन करून घ्यायचा सुद्धा नाही. कारण हा इंटरेस्ट घेणार हा आर एस एसचा दलाल आहे, आर एस एसचा एजंट आहे आणि आर एस एसच्या इशाऱ्यावरती काम करतोय. याच्या मुलीला बालशौर्य असंच नाही मिळाला. याच्या घरापासनं आणि त्या घटनेपर्यंत सातशे मीटरचं अंतर आहे. हिला पाच मिनिटात का फोन गेला होता याच्या मुलीला, जाऊ दे, तो आपला विषय नाही. त्यामुळे हा भाजपचा, हा आर एस एसचा हा दलाल आहे आणि आर एस एसच्याच इशाऱ्यावरती काम करतोय. आणि असल्या माणसाच्या पाठीमागे आंबेडकरी जनतेने राहू नये, याला समज द्यावी. नाहीतर मराठा समाजाच्या तरुणांना मी सांगेन, दिसल तिथं तुडवायला, हाना कानफट फोडायचा, बाकी सगळं मी बघून घेईल. खूप खूप धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय हिंद.